साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवातचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात भाग बारा. क्षितिज तिथंच उभा राहून आर्यशला कॉल लावायचा वारंवार प्रयत्न करत होता. एवढ्यात अवनी आणि मंजिरीचा खाली चाललेला गोंधळ ऐकून त्याचं लक्ष खाली गेलं. पाहतो तर मंजिरी काहीतरी घेऊन पुढे धावत होती आणि अवनी तिच्या पाठीमागे. दोघींचा शिवना पाणीचा खेळ कितीतरी वेळ चालू होता. त्याने थोडं नीट लक्ष देऊन पाहिल्यावर समजलं की मंजिरी अवनीची नोटबुक घेऊन धावत होती आणि ती मिळवण्याचा प्रयत्न अवनी करत होती. मंजिरी, माझा मार खाशील हा आता तू. माझी वही दे. आधी सांग ही कविता कोणासाठी आहे आणि कोण आहे तो? हं? मंजिरी मिश्किलपणे तिला चिडवत होती. अगं वेडी आहेस का ग तू? असं थोडी काही असतं, मूर्ख कुठली. तू वही दे हा माझी. अवनी अजूनही तिला पकडायला धावत होती आणि मंजिरी काही तिच्या हाताला येत नव्हती. हम्म, काय सुंदर लिहिलंय. दूर कुठे क्षितिजावर तुझ्या माझ्या नजरेचं जुळणं. मंजिरीने पान ओपन केलं आणि ते अगदी सुरात मोठ्याने वाचू लागलेली. मध्येच धावायची तर मध्येच उघडलेल्या पानावरची ती चारोळी वाचत होती. अन पावसाची सर येता जणू सप्तरंगांचं ते उधळणं. वा वा, क्या बात है ताई. मंजिरी, आता ना तू गेलीस. एव्हाना अवनीच्याही लक्षात आलेलं क्षितिज वर आहे आणि तो वरून दोघींची चाललेली मस्ती पाहतोय आणि नेमकी त्याच्यासमोर अशी मंजिरी तिची कविता वाचून दाखवत होती. तिला उगाच खूप ओशाळल्यासारखं झालेलं. ती वेगाने मंजिरीला पकडायला पुन्हा धावली. पण खरंच काहीही म्हण हा तू ताई, तू गातेस छान हे मला माहिती होतं, पण आता तर कविता ही असली भारी. वा, ग्रेट आहेस तू. मंजिरीचं तिला चिडवणं चालू होतं आणि ती कविता वर ऐकणाऱ्या क्षितिजच्या गालातही त्यांची ही मस्ती पाहून आपोआपच स्माईल आली. मंजिरी, वेडपट, तू ना आता चांगलाच मार खाणार आहेस माझा. या क्षणाला चिडून म्हणणारी अवनी धावणार तर यावेळी गडबडीत तिचा पाय वाकडा पडला आणि जरा दुखावला. तशी अवनी पटकन तिचा पाय पकडून बसली. आ ऐक ग, पाय पकडून तिने कळवळून तिचा चेहरा गुडघ्याजवळ लपवला आणि ती कळवळताच वरून पाहणाऱ्या क्षितिजचा हार्टबीट स्किप झाला. जणू त्याच्या हृदयालाच ठेच लागली होती. जणू काही तसं घडताच आता तो तिला तिच्यासाठी खाली जायला निघणार होता असा तिथून किंचितच वाकला आणि त्याच्या लक्षात आलं, कोणत्या नात्याने आपण तिला उठवायला निघालोय. तसा तो तिथेच थांबला. ओ ताई, अगं काय झालं? सॉरी ना, मी फक्त मस्करी करत होते. दुखतंय का ग खूप? मंजिरी एव्हाना अवनीजवळ जाऊन बसलेली तिची काळजीने विचारपूस करत होती, पण अवनीने भरलेल्या डोळ्यांनी वर नजर करत मंजिरीकडे पाहिलं. मंजिरीच्या या वागण्याने तिच्या डोळ्यात रागही उफाळलेला आणि लागल्याने दुखावलेली तिच्या डोळ्यात पाणीही आलेलं. दोन्हीही भाव एकाच वेळी तिच्या डोळ्यात दिसत होते. तू आधी माझी वही दे, पुन्हा हात लावलास ना तर बघच. तिने आधी तिची वही ओढून घेतली आणि हृदयाशी पकडली. अगं हो, तुझीच आहे. मी काही खाणार आहे का तुझी वही? मस्करी कळत नाही का ग तुला? मस्करी करायची वेळ आहे ही? ओह, मस्करी करायची ही वेळ असते का? म्हणत मंजिरी अजूनही हसली. तसा अवनीने तिला फटका मारला. आता दोघींचं आपापसात काहीतरी कुजबुजणं चालू होतं. क्षितिजला मात्र वर ते समजत नव्हतं. मूर्ख, आपल्या घरी गेस्ट आलेत, ते वरच्या रूममध्ये असतात याचं तरी भान ठेव. त्यांच्यासमोर एवढ्या मोठ्याने माझी कविता वाचायची काय गरज होती? अवनी तिचा हात दाबून आता हळूच तिला म्हणाली. तसं मंजिरीने मान वळवून वर पाहिलं आणि त्यांच्याकडे पाहणारा क्षितिज गडबडला आणि त्याने त्याचं लक्ष आपल्या फोनकडे वळवलं. नेमकंच आता आर्यशचा फोन कॉल येऊ लागलेला. बरं झालं फोन आला, आपण सुटलो या भावनेने त्याने पटकन तो उचलला आणि तिथंच फिरत बोलू लागला. हॅलो आर्यश, फोन का उचलत नव्हतास? म्हणत तो फोनवर बोलू लागलेला. आणि या मंजिरीने आता वरती पाहायची काय गरज होती या विचाराने त्या वर पाहणाऱ्या मंजिरीच्या डोक्यात चांगलाच फटका मारला आणि तिचा कान सुद्धा पकडला. आत्ता वर पाहायची काय गरज होती, मूर्ख कुठली. कानाला ओढ लागली तशी मंजिरीने तिची नजर आता अवनीकडे वळवली आणि जीभ चावली. ओ सॉरी ना ताई, माझ्या लक्षात नव्हतं. पण म्हणून काय झालं, तो थोडीच खाणारे तुला, तू कविता केली म्हणून. तू ना निव्वळ मूर्ख आहेस. पुन्हा हात लाव माझ्या वहीला, मग बघतेच तुला. अरे आता काय केलं मी, आणि तू काय एवढी वैतागते आहेस? अरे हो ए ताई, त्याचं नाव हे क्षितिज आहे ना? काही कविता त्याच्यासाठीच तर. मंजिरी काहीतरी गवसल्यासारखी गडद स्माईलसह हळूच म्हणत होती. ती पुढं काही बोलणार तर अवनी तिच्यावर पुन्हा चिडली.
आता पुढे एक शब्द जरी बोललीस ना तर एक अशी ठेवून देईन ना. काहीही बोलतेस, गेस्ट आहेत ते आपल्या घरी, पिंडो कुठली. अगं थोडा विचार करून बोलत जा. अगं मग एवढी का चिडतेस तू माझ्यावर? तुझं कौतुकच तर करत होते. जाऊ दे, तुला तर ना माझं कौतुकच नाहीये, मी केलेलं काही पटत नाही म्हणत तिने ओठ नाखुशीने दुमडले. तुझं कौतुक बस झालं, नाश्त्याचं कोण तुझा नाना येऊन बघणार आहे? वेडपट, जा मला कांदा चिरून दे पटकन, मी आलेच ही वही ठेवून. ती रागाने मंजिरीकडे पाहत होती. ठीक आहे जाते. तोंड बारीक करत मंजिरी किचनमध्ये निघून गेली. अवनीनेही तिचा पाय जिथं दुखावला तो थोडासा चोळला आणि मग उठली. फारसा त्रास होत नव्हता, ती चालू तरी शकत होती. आधी जाऊन तिच्या रूममध्ये वही ठेवायची म्हणून ती उठली आणि तिचं तिच्याही नकळत वर लक्ष गेलं. तिथंच वर येरझाऱ्या घालत फोनवर बोलणारा क्षितिजही होताच. नेमकाच फोनवर बोलता बोलता त्याचंही तिच्याकडे लक्ष गेलेलं आणि तिचीही त्याच क्षणाला त्याच्याशी नजरानजर झालेली. आणि तत्क्षणी क्षितिजने नजर चुकवत केसात हात घातला. तिनेही त्याला एकदम लक्ष नसल्याचं दाखवलं आणि ती वेग वाढवत सरळ तिच्या रूममध्ये निघून गेली. पण दोघांच्या हृदयाचा ठोका मात्र चुकल्या वाचून राहिलाच नव्हता. तिच्या हृदयाची ती धडधड आत रूममध्ये येऊन वही ठेवली तरीही कमी मात्र होत नव्हती. तिच्याशी नजरानजर होताच त्याचं केसातून हात घालून नजर वळवणं हे तिला आत्ताही जसंच्या तसं आठवत होतं. आणि त्याची ती अदा आठवून हृदय उगाच आतमध्ये कल्लोळ करत होतं. इकडे क्षितिजचीही तीच अवस्था झालेली, पण त्याचं आर्यसोबत फोन कॉलवर बोलणं चालू होतं. आधी इकडचं तिकडचं विचारून क्षितिजने मेन मुद्द्याला हात घातला. आर्यश, बाकी सगळं ठीक आहे ना तिकडे? हो ब्रो, किती वेळा एकच प्रश्न विचारशील? तू सांग, how are you doing? तिथं तुझं कसं चालू आहे? आर्यशने हसत विचारलं. मी ठीक आहे रे, छान चालू आहे इथं. पण काय रे, मला तू एवढी महत्वाची गोष्ट बोलला नाहीस. काय ब्रो? हेच की तू धीरजला काढलंयस कामावरून. नाही ब्रो, मी त्याला का काढेन? अरे तोच मला काल येऊन भेटला आणि म्हणाला त्याला दुसरीकडे कुठेतरी चांगल्या पगाराचा जॉब लागला आहे आणि तो सोडतोय. मी त्याला माझ्या परीने समजवायचा खूप प्रयत्न केला रे, पण तो नाही ऐकला. मग मी तरी काय करणार? रिअली हे असं घडलंय? Are you sure? हो ब्रो, मी खोटं का बोलेन? हवं तर तू त्याला कॉल करून विचार.
Okay, I will see, तो संभ्रमित होऊन म्हणाला. Bro, I am getting a call right now. It's very urgent. I I I will call you later, okay? Okay, bye, Kshitij शांतपणे म्हणाला आणि तिकडून फोन कॉल कट झाला. क्षितिज आता जाम कन्फ्यूज झालेला, कारण धीरज आणि आर्यश दोघांच्याही बोलण्यामध्ये खूप तफावत होती. धीरज कधीच खोटं बोलणार नाही, प्रसंगी आपला जीव देईल, पण कामाच्या बाबतीत तो अगदी प्रामाणिक होता. इव्हन त्याने आधी स्वतःहून कॉल करून या सगळ्याची कल्पना क्षितिजला दिली होती. आणि दुसऱ्या बाजूला आर्यश त्याचा स्वतःचाच भाऊ, त्याला मानलेला वगैरे असं काही क्षितिज कधीच मानत नव्हता आणि असं कधी तो वागलाही नव्हता. पण एक होतं, असं काही झालंय तर आर्यशने त्याला कॉल वगैरे करून काहीच कल्पना मात्र दिली नव्हती. पण तरीही एवढ्यावरून लगेच तो त्याच्यावर संशय नव्हता घेऊ शकत, कारण मग तो लगेचच दुखावेल हे त्याला माहिती होतं. त्यात जान्हवीने आर्यशला तो घरात आल्यापासून परकेपणाची जाणीव होईल असं कधीही वागायचं नाही असं निक्षून सांगितलं होतं. त्यामुळे तर तो असा लगेच त्याच्यावर अविश्वास दाखवूही शकत नव्हता. तरीही नक्की कुठंतरी पाणी मुरतंय एवढं त्याला कळलेलं. ते शोधणं गरजेचं आहे याची जाणीव आता त्याला छळू लागलेली. त्याने लागलीच कार्तिकला म्हणजे त्याच्या डॅडला फोन लावला. रिंग होणारा फोन पुढच्या काही सेकंदात उचलला गेला आणि पुढून कार्तिकचा आवाज आला. हम्म, बोला चिरंजीव, काय म्हणताय? सगळं ठीक आहे ना तिथे? हो dad, everything is all right. But dad, अ मला सकाळी कळलं की आपला बॉडीगार्ड धीरज काम सोडून गेलाय. हो, मघाशीच आर्यश मला म्हणाला की तो काम सोडून गेलाय. इनफॅक्ट मघाशीच बोलणं झालं माझं त्याच्याशी. त्याला दुसरीकडे जॉब लागलाय असं काहीतरी तो सांगत होता. मलाही थोडं वियर्ड वाटलं. माझ्याशी तरी बोलायला हवं होतं रे त्याने. म्हणजे तुमच्याशी सुद्धा बोललेला नाहीये तो. Isn't it strange dad? Yes, it is. But me call केला होता एकदा त्याला, त्याने उचलला नाही. मे बी त्याला माझ्याशी बोलायला गिल्टी वाटत असेल. सोड, त्याला जॉब सोडून जायचं होतं, तो गेला, आपण काय करू शकतो यात? You R right, पण काहीतरी फिशी आहे यात. I feel it dad, please be aware because he is one of our ownest bodyguard. आणि तो जॉब सोडून गेलाय, मला अजूनही एक्सेप्ट होत नाहीये हे. ओहो क्षितिज, I think तू उगाच जास्ती विचार करतो आहेस. असं असेल तर चांगलंच आहे डॅड, बट असं नको व्हायला की आपण गाफील राहू आणि समोरून वेगळाच वार येईल. Okay my sweet child, मी लक्षात ठेवेन. पण आधी तुझ्या ममाशी बोल, तिला तुझ्याशी बोलायचंय, कधीचा फोन मागते. ओ अच्छा, ती तिथंच आहे, द्या ना तिला.
घे बोल. कार्तिकने फोन जान्हवीकडे ट्रान्सफर केला. क्षितिज, काल रात्री फोन केला नाहीस. विल्यमकडून कळलं तुला बरं नव्हतं, काय झालंय? तू ठीक आहेस ना? बोललाही नाहीस काही. जान्हवीचं मुलाच्या काळजीने प्रश्नावर प्रश्न सुरू झालेले. अगं थोडा भिजलेलो ना मी पावसात त्या दिवशी, त्यामुळे थोडी सर्दी झालेली. Now I am okay. नक्की ना बेटा? खूप मिस करते मी तुला क्षितिज. हो मॉम, मीही मिस करतोय तुला. आणि काय रे, आज यायचं होतंस ना पुण्यात? एकदा पाहिलं असतं तुला समोरासमोर. असं वाटते खूप दिवस झाले तुला पाहून. अगं हो, एक काम करेन, पुढच्या सॅटर्डेला संडेला तिकडंच येतो, मग तर खुश आहेस. हम्म, हे छान होईल. बाकी सगळं ठीक आहे ना तिथे? आवडतंय ना तुला? नाही आवडत म्हणालो तर काय, तिकडे आलो तर चालेल तुला हे काम सोडून? अरे हो मग काय, तसं ठीक आहे सगळं, बस बाथरूम नाहीये मॉम. म्हणजे नाहीये म्हणजे रे काय? अगं तसं आहे म्हणजे, पण खाली आहे, प्रत्येक वेळेस खाली जावं लागतं, बोरिंग आहे ते सगळं. ओ अच्छा, कर आता थोडं ॲडजस्ट, असावी थोडी सवय. हम्म, तीच करतोय आता, म्हणत खाली पाहणाऱ्या त्याच्यासमोर त्याला नेमकी अवनी दिसली, जी काहीतरी फेकायला बाहेर जाऊन आत आलेली. त्याचा हृदयाचा ठोका तिला पाहून पुन्हा एकदा चुकला. बरं काळजी घे, काही वाटलं तर फोन करत जा रे, बरं वाटतं मलाही. हो मॉम, चल ठेवू आता, अजून अंघोळ राहिली आहे माझी, चल आवरतो. ओके बाय बेटा. बाय मॉम, म्हणत त्याने फोन ठेवला आणि तो त्याच्या रूममध्ये आत आला आणि आंघोळीनंतर घालायचे कपडे काढू लागला. मनाच्या कोपऱ्यात आज उगाचच कसलीशी बेचैनी वाटत होती. काहीतरी हरवल्याची भावना छळू लागलेली की काहीतरी मिळाल्याची त्यालाच कळत नव्हतं. जणू आज कोणीतरी मनाच्या खोलीत अलवार शिरलेलं अन मनाचा कोपरा न अन मनाचा कोपरा ना कोपरा भरून गेलेला त्याच्या अस्तित्वाने. फोनवर बोलताना तिच्याशी मगाशी झालेली नजरानजर आठवून हृदय अजूनही धडधडत होतं आणि ती फक्त समोर जरी आली तरी असं वारंवार का होतं याचं कारण त्याला समजत नव्हतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. ही सुरुवात असेल का अवनीबद्दल त्याला ओढ निर्माण होण्याची? बघूया. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.